आला पावसाळा, तब्येत सांभाळा. पावसाळ्यात आजारपणा नको असेल तर या गोष्टी लक्षात ठेवा. ऋतू बदलला की विविध आजार देखील डोकं वर काढतात. त्यामुळे पावसाळ्यात योग्य आहारासोबत काही विशेष गोष्टींची काळजी घेणं तितकंच आवश्यक असतं. त्यामुळे ऋतूमध्ये काही खास गोष्टींची काळजी घेणे गरजेचे आहे, जेणेकरून आजारी न पडता या ऋतूचा आनंद घेता येईल. पावसाळ्यात रस्त्यावरील खाद्यपदार्थ पूर्णपणे वर्ज्य करणे चांगले आहे. त्यासाठी प्रथिने आणि जीवनसत्वे समृद्ध घरगुती जेवण खाणे चांगले आहे. याशिवाय ताजे फळे खा. पावसाळ्यात जर मांसाहारी खात असाल तर ते स्वच्छ आणि चांगले शिजवलेले असावे, जेणेकरून कमी शिजवलेल्या अन्नामुळे बॅक्टेरियाचा संसर्ग होऊ नये. त्यासाठी शिळं अन्न खाणं टाळावे. सर्व पोषक तत्व पुरेशा प्रमाणात मिळण्यासाठी नेहमी ताजं तयार केलेलं अन्न खा, कारण पावसातील ओलाव्यामुळे बॅक्टेरिया लवकर वाढतात आणि अन्नातून विषबाधा होण्याचा धोका असतो. पावसाळ्यातील आर्द्रतेमुळे डिहायड्रेशन होऊ शकते. दिवसभर भरपूर द्रवपदार्थांचे सेवन केले पाहिजे. तुम्ही नारळ पाणी, लिंबू पाणी, ताज्या फळांचा रस, भाज्यांचा रस, सूप, सरबत इत्यादी पर्याय निवडू शकता. साधे पाणी फक्त उकळून प्यावे. बंद पॅकेटमधील रस पिणे टाळा आणि ताजे पिळून काढलेले रस प्या. डॉक्टरांच्या माहितीनुसार पावसाळ्यात हलके सुती कपडे वापरण्याचा सल्ला दिला जातो, म्हणून हवेशीर आणि आरामदायक पोशाख निवडा. तुमचे सर्व कपडे स्वच्छ करण्यासाठी चांगल्या दर्जाचे जंतुनाशक वापरा. शक्य असल्यास त्वचेवरील बॅक्टेरिया नष्ट करण्यासाठी दिवसातून दोनदा कडुलिंबाच्या पाण्याने आंघोळ करा. पाय नियमितपणे स्वच्छ करा. याशिवाय साचलेले पाणी हे डास, माशा यांची पैदास करणारे ठिकाण आहे. तुमचे घर दररोज जंतुनाशकाने स्वच्छ करा आणि घाणेरडे पाणी साचू नये याची काळजी घ्या. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आमचे चॅनल नक्की सबस्क्राईब करा.